खरं म्हणजे पहिल्याच दिवशी हे सगळं प्रकरण बाहेर आल्यानंतर हा राजीनामा यायला पाहिजे होता याचं कारण ज्या प्रकारचे पुरावे या संपूर्ण प्रकरणात आपल्याला पाहायला मिळत आहेत ते इतकं भयानक आहे की अशा परिस्थितीमध्ये मंत्रिपदावर राहणं हे पूर्णपणे चूक होतं पण कुठेतरी आपल्याला वरिष्ठांचा आशीर्वाद आहे अशी अवस्था वाटल्यामुळे आणि ती दिसत असल्यामुळे हा राजीनामा आला नाही जरी आता राजीनामा दिला असला तरी तो स्वीकारला आहे की नाही आम्हाला माहिती नाही तो स्वीकारणार आहेत की नाही हे देखील माहिती नाही पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं आहे जे मगाशी पत्रकार परिषदेत बोललो की त्या पोलीस अधिकाऱ्यावर काय कारवाई करणार आहे अजूनही एफ आय आर त्यांनी केलेला नाही या प्रकरणामध्ये एवढे पुरावे असताना प्रकरणपूर्ण दाबण्याचा प्रयत्न जे पोलिसचे अधिकारी करत आहेत त्यांच्यावर कारवाई का होत नाही आणि म्हणून आमचं मत असं आहे की एक तर हा उशिरा आलेला राजीनामा आहे वाचवण्याचा सगळा प्रयत्न झाला पण आमच्या चित्रातही वाघ असतील आमची महिला आघाडी असेल किंवा मा समाज माध्यम असतील किंवा मा तुमच्यासारख्या माध्यमांचे रिपोर्टर असतील या सगळ्यांनी दबाव तयार केल्यामुळे सरकारला कुठलाही त्या ठिकाणी उपायच उरला नाही म्हणून शेवटी हा राजीनामा या ठिकाणी घेतलेला आहे हा राजीनामा जरी आला असला तरी एफ आय आर झाला पाहिजे असं आमचं स्पष्ट मत सर जी माहिती समोर दिली जाते की हा जे पद्धती बातम्या सांगितल्या जातात की तुर्तास राजीनामा आहे चौकशी झाल्यानंतर बघूयात असं सांगितलं जातं नाही राजीनामा तुर्तास आहे का पुरतास आहे हे आम्हाला माहिती नाही खरा चेहरा जो आहे सरकारचा हा उघडा झालाय ज्या प्रकारे वाचवायचा प्रयत्न झाला ते देखील उघडं झालेला आहे आता बुन से गई व हौद से नहीं आती त्यामुळे राजीनामा तुर्तस आहे का पुरतच आहे हे त्यांना ठरवू द्या सर या प्रकरणात गुन्हा दाखल झाला पाहिजे का कारण ऑडिओ क्लिप आहेत फोटो आहेत आणि आणखी काही पुरावे आहेत तर गुन्हा अगदी पहिल्यांदाच आपल्याला सांगितलं की एफ आय आर दाखल झालाच पाहिजे सर या प्रकरणा आई वडिलांचा पण एक अँगल आहे जे म्हणतात की आम्हाला बदनाम करू नका किंवा ते म्हणतात काही जे आहे संजय राठोड किंवा बदनाम करू नका त्यांचं म्हणणं राहिले त्यांच्याबद्दल पूर्ण सहानुभूती आम्हाला आहे आणि त्या परिवाराने आपली मुलगी गमावलेली आहे त्यामुळे साहजिक अशा परिवाराला असं वाटू शकतं की बाबा आमची अधिकची बदनामी करू नका पण शेवटी कायदा आहे उद्या एखाद्या व्यक्तीचा खून झाला तर त्याचे आईवडील हे ठरवू शकत नाही की त्याची चौकशी झाली पाहिजे की नाही पाहिजे शेवटी हा आपल्या कायद्याप्रमाणे ज्यावेळेस एखादा कॉग्निजेबल ऑफेन्स घडतो तो त्या व्यक्तीच्या विरुद्ध नसतो आपण बघा स्टेट वर्सेस आरोपी असा तो ऑफेन्स असतो त्यामुळे ही कायद्याने केलेली तरतूद आहे त्यामुळे त्यांच्या भावनांचा सन्मान ठेवत शेवटी कायद्याचं राज्य राहिलं पाहिजे आणि चूक झाली असेल तर त्याला शासन मिळालंच पाहिजे ही आमची भावना आहे पूजाला भाजपचा हा लढा सुरू असेल निश्चितपणे सुरू राहील जोपर्यंत पूजाला अंतिमत न्याय मिळत नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टी याचा पाठपुरावा करेल राष्ट्रवादी काँग्रेसला एक नाही आणि शिवसेनेला एक नाही अशा पद्धती सुद्धा आपल्याला काय वाटतं निश्चितपणे मला असं वाटतं की ही परिस्थिती आहेच आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजे मेहबूब शेखचं प्रकरण असो त्यानंतर धनंजय मुंडेंचं प्रकरण असो या प्रत्येक वेळी वेगवेगळ्या प्रकारे सरकारची जी भूमिका आपल्याला पाहायला मिळते ती भूमिका कुठेतरी हे सगळी प्रकरणं दाबण्याकरताच ती पाहायला मिळते आणि विशेषतः आता ठीक आहे धनंजय मुंडे यांच्या प्रकरणामध्ये त्या महिलेनी तक्रार वापस घेतली असली तरी एक तक्रार त्यांच्या विरुद्धची आहे का त्याचं काय झालं आणि त्यापेक्षा भयानक तर मेहबूब शेख विरुद्ध अजूनही तक्रार एफ आय आर आहे ती महिला वारंवार येऊन सांगते की माझ्यावर अत्याचार झाला आहे बलात्कार झाला आहे आणि मेहबूब शेख यांना डिफेंड करण्याकरता डी सी पी म्हणजे हे सरकारची जणू काही सुपारी घेतल्यासारखे हे जे काही घडतंय ना महाराष्ट्र मध्य कधी पाला नौत इतकी पुलिस कत्करू नही महाराष्ट्र देखिए वैसे तो ये इस्तीफा पहले दिन ही आना चाहिए था क्योंकि जिस प्रकार के एविडेंसेस इस पूरे मामले में दिखाई पड़ते हैं प्राय ऐसे मामलों में इतने ज्यादा एविडेंस कभी हाथ में नहीं आते और ऐसे खुले मामले में भी 20 दिनों तक सरकार उनको बचाती रही सरकार का उनको आशीर्वाद रहा और अगर विपक्ष और जो हमारा मीडिया है ये इस चीज को लेकर आंदोलन नहीं करते इस चीज को लगातार इसमें प्रेशर नहीं बनाते तो सरकार ने तो उनको बचाना तय कर लिया था और हमारी तो मांग है कि उस पुलिस अफसर पर कार्रवाई की जानी चाहिए उनको सस्पेंड किया जाना चाहिए बीस दिनों के बाद भी सारे प्रूफ होने के बावजूद जिन्होंने अभी तक एफ भी दाखिल नहीं किया है तो इस मामले को लगातार हम लोग अभी भले ही इस्तीफा हुआ हो इसको लगाकर रखेंगे और जब तक पूजा को न्याय नहीं मिलता तब तक भारतीय जनता पार्टी का संघर्ष चलता

हे सरकार योग्य चाललं पाहिजे त्यांची जबाबदारी आहे अशा परिस्थितीत अशी घटना घडल्यानंतर हा प्रश्न का निर्माण झाला याचं उत्तर पवार साहेबांनाच तुम्ही मागा मला ऐवजी तेच योग्य तेच उत्तर देऊ सर चित्राताई वाघ यांनी या प्रकरणा आवाज उठवला परंतु त्यांची कुमार फोटो करून बदनामी करण्याचा प्रयत्न केला त्यांच्या पतीवर गुन्हा दाखल करण्याचा अशा पद्धतीची बदनामी करण्याचं षडयंत्र चालू आहे शंभर टक्के बदनामीचं षडयंत्र आहे पण चित्राताई त्याला घाबरणार नाहीत आणि सगळी भारतीय जनता पार्टी पूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहे तुम्ही मॉर्फ फोटोग्राफ करा त्यांना धमक्या द्या धमक्याचे व्हिडिओ पोस्ट करा धमक्याचे फोन करा की त्यांच्या पतीवर गुन्हा दाखल करा सत्याच्या बाजूनी त्या लढतच राहतील आणि मी तर त्यांचं अभिनंदन करतो की या संपूर्ण प्रश्नावर त्यांना इतकं जास्त प्रेशराईज करण्याचा प्रयत्न केला गेला आम्ही डीजीनकडे सगळी माहिती दिली आहे कशा प्रकारचे फोन आले कुठल्या नंबरहून आले कोणी पाठवल्यात काय कारवाई झाली मला माहीत नाही म्हणजे चित्राताईंवर अशा प्रकारे जर दबाव टाकून त्यांना धमक्या देण्यात येत असतील आणि त्याची तक्रार डीजींकडे गेल्यानंतर देखील कारवाई होत नसेल तर याचा अर्थ नेमका काय आहे पण मला असं वाटतं हे काहीही असलं तरी देखील त्या मागे हटणार आहेत आणि आम्ही पूर्णपणे त्यांच्या पाठीशी शेवटचा प्रश्न आज एक राजीनामा पडला धनंजय मुंडेंचा राजीनामा होईपर्यंत भाजप आक्रमकपणे अधिवेशनात भूमिका पडणार अशा प्रकारच्या जेवढ्या घटना असतील त्या सगळ्या घटनांच्याबद्दल आम्ही आक्रमक भूमिका मांडणार पण एक गोष्ट लक्षात ठेवा भाजप आक्रमक आहे आक्रस्थळा नाही आहे त्यामुळे ज्या घटना आहेत त्याची जी वस्तुस्थिती आहे त्या वस्तुस्थितीच्या आधारावर भारतीय जनता पार्टी आंदोलन करत राहील